श्रीन्वनाथ भक्तिसार अध्याय पंधरावा गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभेतांनी बारा वर्षी बद्रिकाश्रमास तपश्चर्या केली ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध कराव्याकरिता निघाले पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून पटपा पाणी पडत होते अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते गोरक्षनाथ फिरत फिरत गौडबंगाल्यात गेल्यावर हेलापट्टणास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्राविषयी विचारपूस करू लागला तेव्हा ते म्हणाले ते तुम्ही म्हणता तो गोसाबी येथे आला नव्हता पण जालंदरनाथ या नावाचा एक गोसाबी आला होता तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्याच्या वर गवताचा भारा राहत असे तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गायींना घाली तो येथे सुमारे एक वर्षपर्यंत राहिला होता पण पुढे तो कोठे व केव्हा गेला ह्याची माहिती कोणास ना या गोष्टीस आज सुमारे दहा वर्षे होत आली ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरुने नाव पालटले असावे अशा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतोनात दुःख झाले त्या समी ईश्वर कृपेने गुरुची व तुझी भेट होईल तू काही काळजी करू नकोस अशी ते त्याची समजूत करीत होते पुढे तो अंमळसा विवेक करून गावात भिक्षेस गेला तो घरोघर भिक्षा मागाव्यास फिरत असता तेथे जालंदरास उरले होते तेथे गेला व त्याने शब्द करताच आतून जालंदरनाथाने आदेश केला तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारिले त्यावरून त्याने मला जालंदरनाथ म्हणतात असे आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारिले तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंदराने सविस्तर मजकूर त्यास सांगितला तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरिता जालंदरापाशी आज्ञा मागू लागला पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास ह्या कामात हात घालण्याची मनाई केली तो म्हणाला तूर्त तू ह्या भरीस पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको तुझा व माझा शिष्य कानिफ ह्याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग म्हणजे तो येथे येऊन हरियुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खांचेतून बाहेर काढी आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तू तीर्थयात्रेस जामक गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघाला तो फिरत फिरत जगन्नाथास गेला इकडे कानिफा गावगनना उपदेश करीत चालला होता पुष्कळ लोकही त्याचे हौशीने शिष्य होत त्याचा समागमे सातशे शिष्य निरंतर असत ते फिरत फिरत स्त्री राज्याच्या आसपास गेले त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते म्हणून पुढे जाण्यास कोणी धजेना पण कानिफाचा स्त्रीराज्यात प्रवेश करण्याचा रोख दिसल्यावरून शिष्यमंडळीत मोठी गडबड उडून गेली तरी त्यातून किती एक असेही म्हणू लागले की गुरुचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे तशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच ह्यास अर्पण केले आहे तर आता जीवाची आशा धरून वृद्धंग करणे अनुचित कर्म होय हा त्यांच्या मनसुब्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला म्हणून त्याने स्पर्शास्त्रमंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकिले आणि स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भारून टाकिल्या त्याला असे करण्यास दोन कारणे होती शिष्य पळून जाऊ नयेत हे एक आणि मारुतीचा भूभुहकार त्या ठिकाणी पोचू नये हा दुसरा याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्री राज्यात जाव्याचे आहे परंतु तो देश मोठा कठीण आहे त्या ठिकाणी मारुती भूभकार करीत असतो त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशांच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे जर जालंदरनाथ गुरुच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्या धोक्याशिवाय मनात ठरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघारा येईल कदाचित जीवावर प्रसन्न येऊन प्राणहानी झाली तरी पुरविली परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन याव्याचे खचित तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा ज्यांची गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी पर्क घरी जावे कानिफाने असे सांगितल्यानंतर त्याच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण तेथे त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व पर्क चालले आप होऊन विचारल्याशिवाय जाणार होते पण मूर्खत्व मात्र पदरी आले असते त्यापेक्षा गुरुजींनी आप होऊन राजी खुशीने जाव्यास परवानगी दिली ही गोष्ट फार चांगली झाली हाँच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले परंतु तेथे स्पर्शस्त्राने त्यास चिकटून धरिले जागच्या जागी खिळून टाकिल्याने त्यास हालता चालता येईना मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडाव्यास पाहत होते पण हातसुद्धा जमिनीस चिकटून ते सर्व उनवे होऊन राहिले इकडे कानिफनाथाने राहिलेल्या सात शिष्यात विभक्त लावून सांगितले की तुम्ही तिकडे जाऊन दुसरे शिष्य होऊन राहिले आहे त्यांच्या पाठीवरून एक -एक दगड ठेवा अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांचा शोध काढित तेथे गेले ह्या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेविले ते दगड देखील त्यांच्या पाठीस चिकटून गेले मग ते शिष्य रडून त्या दुहखापासून सोडविण्यासाठी लागले तेव्हा ते, ते सात शिष्य म्हणले जीवाची आशा धरून येथे खुशाल असा गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हा सोडवून नेव संकटापासून सोडविण्यासाठीच तर गुरु कराव्याचा असतो परंतु विश्वास धरणारा तो मात्र फलद्रुप होतो तेव्हा आपला अन्याय क्षमा करून स्त्रीराज्यात समागमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकारांनी आर्जव केले व आमचा भ्रम उडून गुरुचा प्रताप समजला असेही त्यांनी बोलून दाखविले मग ते सातही जण परत गुरुकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले तेव्हा गुरु कानिफाचे अंतःकरण द्रवले व त्याने विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले ते एका शिष्याने जाऊन त्यास लाविताच ते मोकळे झाले मग ते सर्वजण येऊन लिंकतेने गुरुच्या पाया पडले पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा स्त्रीराज्यात जाव्यास निघाला तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला नंतर असा चमत्कार झाला की भुभुहकार करण्यासाठी मारुती रात्री स्त्रीराज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्यात सापडला गेला पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रास दाद दिली नाही तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोहोचला त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून येथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे असेही त्याच्या मनात बिंबले इतक्यात सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले त्यावेळी मारुतीस असे वाटले की आप महाप्रयत्नाने स्त्रीराज्यात पाठविलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन वळवितील मग तोही ह्यांच्या समागमे स्वदेशाला गेला तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील त्यास्ताव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाल असे भीमरूप रूप प्रकट केले आणि भुभुहकार केला तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजीच्या आड दडून बसले व रक्षण करण्याकरिता गुरुस विनंती करू लागले त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून कानिखाने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य धरून तुम्ही पाहा त्यांच्यापासून तुम्हांस मुळीच धक्का बसणार नाही नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकिले ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले त्या क्षणीच तो आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकू लागला परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांचे चूर्ण होऊन जाई म्हणून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र क्षीण झाले ते पाहून कानिफनाथाने कालिकास्त्र अग्निस्त्र वास्वास्त्र वायवास्त्र अशी वरच्यावर सोडली तेव्हा वायास्त्राचे पुष्कळ पाठबळ मिळाल्याने त्याने प्रय उडवून दिला त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले पण त्याचे काही चालले नाही तो अगदी जेरीस येऊन गेला मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापास सुख वाटणार आहे काय अशा मलबाची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली तेव्हा पुत्राच्या ममतेस्तव वातास्त्र क्षीण झाले मग कानिफाने मोहिनी योजना केली त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले तरी त्याने अग्न्यास्त्र समुद्रात जुगारून दिले त्या तापाने समुद्राचे उदक कढू लागले मग तो समुद्र मूर्तिमंत येऊन पाहू लागला असता कानिफा व मारुती ह्यांचे युद्ध चाललेले दिसले